आता हे 2-4 वर्षापासून जेवढे लग्न चालेत ना, टोटल लग्नाचा खर्च पुरीचा बाप करतोय आता. पोऱ्याचा बाप, पुरीचा बाप आता खिशात हातच घालीत नाही. त्यानं इंदुरीकरचं कीर्तन ऐकल्यामुळे ते हुशार झाले. ते आता डायरेक्ट म्हणते मी हा साहेब हो. पोराचा बाप म्हणा अख्खा आपलं. आता उलट पुरीचा बाप मस्त तुरा काढून कार्यालयात हिंडतोय, भरपूर जवाब लय दिसना नालायक सापडलाय हा ना. पुरीनो तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे 2-3 वर्षात, मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे, नाही तर रांग लागायच्या अंगणात आणि तुम्ही सापडायच्या धबधब्याखाली, काय उपयोग आहे त्याला? रेंज गेली काही पोरांची रेंज, पाहुणे येईन काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसा. लग्नांमध्ये सत्कार बंद करा, लग्न साधे केले तरी मुलं होतात. त्याला का असा नियम नाही डीजे लावल्यावर सटा सटा होत्या असं थोडं.
झालेला आहे. साखरपुडा अत्यंत जोरदारपणे झालेला आहे. लाखो रुपयाचा खर्च साखरपुड्यामध्ये केलेला आहे. एरवी निवृत्ती महाराज देशमुख हे उपदेश देतात, लग्न साधं केलं तरी मुलं होतात असा उपदेश देतात. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. निवृत्ती महाराज जसे उपदेश करतात तसे जर वागले असते तर कालच्या साखरपुड्यामध्ये एवढा खर्च झाला नसता.
आणि किंवा इंदुरीकर महाराज अख्खे कंबर बांधू बांधू लोकांना सांगतात की बा लग्न साधे करा, लग्न साधे करा, लग्न साधे करा. आणि त्यांनी एवढा मोठा बलिजाव का केला? हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला. हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आहे. आपण सगळं बदल केलं. जेवण महाराष्ट्रीयन, आपण 96 कडी खानदान आहोत.